सोशल मीडियावर अनेक घटना या ना त्या कारणाने व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ या मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ पाहून अंगाचा थरकाप उडत असतो. काही व्हिडिओ पाहून प्रचंड तिरस्कार निर्माण होतो, तर काही व्हिडिओ पाहून ऊर अभिमानाने भरून येतो. अशीच अभिमान वाटणारी घटना इंदापूर जंक्शन येथे घडली आहे. तुम्ही पाहत असलेला आणि CCTV मध्ये रेकॉर्ड झालेला हा व्हिडिओ पुणे जिल्ह्यातील इंदापूर जंक्शन येथील आहे. या व्हिडिओतील तरुण अचानकपणे उभा राहतो आणि धावत्या दुचाकीला कंट्रोल करतोय. पण या तरुणाने असं का केलं असा प्रश्न हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही पडला असेल. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रियाज मुलानी नावाचा हा तरुण इंदापूर जंक्शनवर आपल्या कामानिमित्त आलेला होता. तेवढ्यात अचानकपणे धावत्या दुचाकीवर ज्येष्ठ आजी आजोबा वाचवा वाचवा म्हणून आरोळ्या देऊ लागले. वास्तविक ब्रेक फेल झाल्याने या दुचाकीचा वेग काही केल्या कमी होत नव्हता. क्षणभर कुणाच्या काहीच लक्षात आले नाही. मात्र रियाजने प्रसंगावधान दाखवत क्षणाचाही विचार न करता धावत्या गाडीकडे झेपावत गाडीचे कॅरेज हातात घट्ट धरले. तरीही ती दुचाकी वेगातच होती. अखेर जीवाची बाजी लावून केलेल्या रियाजच्या प्रयत्नांना यश आले आणि ही दुचाकी थांबवली. अचानक ब्रेक फेल झाल्याने गाडीवरील आजी आजोबांवरती मोठं संकट ओढावलं होतं. मात्र रियाजमुळं हे संकट टळलंय. या धाडसी कामगिरीबद्दल रियाज मोमीनचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, इंदापूर, पुणे.